नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
चाळीस वर्षाची तरुणी, सात आठशे लोक पोलिसासमोर तिला नग्न करतात, अंगावर एक कापडी राहत नाही. सकाळी दहा वाजता नग्न दिंड काढलं जात आणि तिच्यावर बलात्कार.
जे सेवाकरी डॉक्टर्स आहेत आणि जे पेशंट आहेत यांच्यामध्ये वाद निर्माण व्हायला सुरुवात झालेला आहे. कोणाची बाजू तुम्ही घेणार आहे हा विषय या ठिकाणी निर्माण होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये कालची घटना तर संतापजनक आहे, इतका प्रचंड संतापजनक आहे. जी घटना घडली त्या घटनेच्या नंतर त्या मुलींनी आपल्या आईला सांगितलं, आईने हिंमत केली, शाळेकडे तक्रार केली. शाळेचं व्यवस्थापन लक्ष द्यायला तयार नाही, शाळेचं व्यवस्थापन स्वीकारायला तयार नाही, शाळेचं व्यवस्थापन त्याच्याबद्दल दखल घ्यायला तयार नाही. खरं तर शाळा व्यवस्थापनाने त्याची चौकशी केली पाहिजे, शाळा व्यवस्थापनाने पोलिसात जाऊन तक्रार दिली पाहिजे, परंतु शाळा व्यवस्थापन त्यांना दाद देत नाही. हे पाहिल्यानंतर त्या मुलींची आई, दोन मुली, तीन महिने आठ तीन वर्ष आठ महिन्याची मुलगी, दुसरी त्याच वयाची मुलगी, यांना घेते आणि त्याबद्दलची तक्रार दाखल करण्याचा आग्रह करते. शाळेचं व्यवस्थापन ऐकत नाही, पोलिसात जाते. ती बाई गरोदर आहे, त्या मुलीची आई. बारा तास, अकरा तास, अकरा तास ती पोलीस स्टेशन मध्ये थांबते आणि त्या ठिकाणी ती म्हणते माझ्या मुलीच्या या अन्याय करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्याशिवाय जात नाही, पोलीस दखल घेत नाही. का दखल घेत नाही?
मगर यहाँ हमारे औरतों को बुलाते हैं तो हमारे लोगों को उनको दिमाग में क्या पता नहीं है कि आज ये पूरी जिला परिषद पूरा भर गई है आज ये सब पुलिसों को रास्ता रोकना पड़ा था, आज बैरिकेड लगाना पड़ा था. मार्क्सवादी कांग्रेस पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आवाज दो. बोल मधुरा, जोर से बोल, इस राज्य सरकार पे जोर से बोल, गुस्से से बोल, डर मत बोल, इस अत्याचार के, इस अत्याचार पे.
करायचं काय? अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे या सत्ताधारी सरकारचं करायचं काय? मुलीवर अन्याय करणाऱ्या नराधमाला, चार वर्षाच्या मुलीवर अन्याय करणाऱ्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. ओवाळणीची भीक नको, स्त्रियांवर अत्याचार कमी करा. ओवाळणीची भीक नको, स्त्रियांवर अत्याचार कमी करा. देवेंद्रजी, तुमचे राम.
ज्या चिमुकल्यांवर अत्याचार झाला आहे त्या नराधमाला रस्त्यावर फाशी दिली पाहिजे. त्याशिवाय ही जनता म्हणजे सगळी रस्त्यावर उतरली तरच हे सुधारणार आहे. कारण राजकारणी माणसांनी रस्त्यावर उतरून काही नाहीये, जनतेने रस्त्यावर उतरलं पाहिजे तरच महिलांना का काहीतरी न्याय मिळणार आहे. सरकार म्हणताय बेची बेटी पढाओ बेटी बचाव, पण सरकारचं काम हे वेगळं चालू आहे. बेची बेटीला जर पढवलं आणि मोठं केलं तर आता तुम्हाला माहित आहे कलकत्त्यामध्ये डॉक्टरवर जो अत्याचार झाला, तिला शिकवून मोठा आई बापांनी केलं होतं, पण तिच्यावरही अत्याचार झालेला आहे. आणि परवा बदलापूरमध्ये जी घटना घडली ती बारा तेरा तारखेला घडलेली आहे, तरी पोलीस खात्याने किंवा प्रशासनाने इकडे लक्ष दिलेलं नाही. तर त्यांचा मी या ठिकाणी निषेध करते. आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब, गृहमंत्री फडणवीस आणि शिक्षण मंत्री यांनी राजीनामा द्यावा आणि ज्या ह्या लहान चिमुरड्यावर जो अन्याय अत्याचार झालाय त्याच्याबद्दल आम्ही इथं निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेला आहे. तर यांना रस्त्यावर फाशी झाली पाहिजे, त्याशिवाय ही लोक नराधम सुधारणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगते आणि निषेध व्यक्त करते.
अरे या भाजप सरकारचं करायचं काय? अरे या सत्ताधारी सरकारचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीसांचं करायचं काय? या शिक्षण मंत्र्याचं करायचं काय? या चिमुकल्या बालिकेवर अन्याय करणाऱ्या नराधमाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.